हक्कासाठी.
राज्य महिला आयोगासाठी राष्ट्रवादीनं सदस्यांची नावं दिलेली आहेत, मात्र गाडी कुठे अडतीये हे सगळ्यांनाच माहिती आहे, अशा शब्दांमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. काँग्रेसनं अध्यक्षपदाचं नाव घोषित केल्याशिवाय सदस्यांच्या नेमणुका शक्य नाहीत असं सांगत भास्कर जाधव यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय. दरम्यान आज मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांची बैठक होणार असून या बैठकीनंतर अध्यक्षाचं नाव निश्चित करण्यात येणार आहे अशी माहिती होती.
नाही, तर गाडं कुठे अडतंय आता हे सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे. परंतु वुमेन कमिशनवर नियुक्ती ही अध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाकडून व्हायची आहे आणि ते जोपर्यंत अध्यक्षाची नेमणूक करत नाही तोपर्यंत पुढचं काम सुरू होत नाही. त्याच्यावर जे सदस्य नेमायचे आहेत ते आमच्या तिन्ही सदस्यांची यादी ही आम्ही ऑलरेडी संबंधितांच्याकडे दिलेली आहे.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदासंदर्भात ही प्रतिक्रिया होती आणि.